नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
पुण्यात पूल कोसळला, दोघांचा मृत्यू, 6 गंभीर. राजकोट इथं महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग खचला. आणि नशेने केला घात, महाराष्ट्रातील पर्यटकाचा गोव्यात मृत्यू.
आता पाहूया सविस्तर बातम्या. बेळगाव चोरला मार्गावरील कुसमळी येथील मलप्रभा नदीवरील बांधलेला तात्पुरता पर्यायी पूल काल शनिवारी रात्री मुसळधार पावसाच्या तडाख्यामुळे वाहून गेला आहे. यामुळे या मार्गावरील सर्व वाहतूक बंद करण्यात आली असून गोव्याकडे येणारी वाहनं आता जांबोटी खानापूर मार्गे वळवण्यात आली आहेत.
या ठिकाणी नवीन पुलाचं काम सुरू असून तो पूर्ण होईपर्यंत तात्पुरता असा पर्यायी मातीचा पूल बांधण्यात आला होता. मात्र पावसामुळे नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढल्यानं त्या तात्पुरत्या पुलाच्या एका बाजूची संपूर्ण माती वाहून गेली, तर दुसऱ्या बाजूला माती खचून मोठा खड्डा पडला. स्थानिक प्रशासनानं याआधीच कंत्राटदाराला मान्सूनपूर्व कालावधीत पुलाचं बांधकाम पूर्ण करण्याची सूचना दिली होती. मात्र जूनमध्ये मान्सून सुरू झाल्यानंतरही ब्रिजचं काम अपूर्णच राहिलं आहे. हा पर्यायी पूलही आता निष्क्रिय झाल्यानं पावसाळ्यात त्याची दुरुस्ती करणं अत्यंत कठीण आहे. परिणामी मुख्य पूल पूर्ण होईपर्यंत कुसमळी मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थ आणि गोव्याशी जोडले गेलेले व्यापारी, वाहनचालक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. आता पर्यायी मार्गावरती वाढलेली वाहतूक आणि लांबचा फेरा यामुळे प्रवाशांचे हाल होणार आहेत. प्रशासनानं लवकरात लवकर नवीन पूल पूर्ण करून मार्ग सुरळीत करण्याची मागणी होत आहे.
खानापूर तालुक्यात कालपासून जोरदार पाऊस पडत असल्या कारणान मलप्रभा नदीची पाणी पातळी वाडिल्ली आसा. तेका लागून चोर्ला बेळगाव ह्या मार्गाचेर कुसमळी लागीं जो मलप्रभा नदीचेर नवीन पूल बांदपाचें काम चालू आसा, त्या पुलाच्या सायडीक जो तात्पुरतो ब्रीज बांदिल्लो मातीचो, तो ब्रीज रात्री व्हांवून गेल्या कारणान ह्या मार्गाली जी वाहतूक आसा ती पूर्णपणे बंद केल्ली आसात आनी पर्यायी मार्ग म्हणून ही वाहतूक आसा ती जांबोटी खानापूर ह्या मार्गे वळयल्ली आसात. दुसरी गोष्ट म्हटल्यार कॉन्ट्रॅक्टराक हे जे ब्रीज आसा ते ब्रीज मान्सून हंगाम सुरू जावचे आदी हे पूर्ण करपाची सूचना केली. मात्र मान्सून हंगाम सुरू जालो तरी ह्या ब्रिजाचें काम अर्दवट आसात. एके सायडीन हो जो तात्पुरतो ब्रीज व्हांवून गेलात आनी दुसऱ्या बाजून म्हटल्यार जे ब्रिजाचें काम आसा नवीन ते अर्दवट आसात. तेका लागून ह्या पावसाळ्यांत जो व्हांवून गेल्लो ब्रीज आसा तो दुरुस्त करपाक ची शक्यता खूब कमी आसा, कारण पावसाक लागून ह्या मलप्रभा नदीत पाण्याची पातळी खूब आसता. तेका लागून आतां पावस संपा पर्यंत तरी हो ब्रीज आसा तो दुरुस्त जावपाचो ना. तेका लागून जे नवीन ब्रीज सुरू जाय पर्यंत ह्या मार्गावयली जी वाहतूक आसा ती वाहतूक बंद जातली आनी पर्यायी मार्ग म्हणून ह्यो पूर्ण पावसाळो सगळ्या वाहतूकदारांका जांबोटी खानापूर ह्या मार्गाचो अवलंब करपाक लागतलो.
दोडामार्गमध्ये बँक ऑफ इंडिया समोरील कालभैरव ज्वेलर्सचं दुकान फोडून शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी दागिने लंपास करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना दुकानाच्या CCTVमध्ये कैद झाली असून 3 चोरटे असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र दुकानाचं कुलूप उघडलं नसल्यानं चोरीचा डाव फसला. याबाबत दोडामार्ग पोलीस अधिक तपास करीत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.
100% भाजप हीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मात्र महायुती होणार असेल तर त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील. जर महायुती झालीच तर सन्मानपूर्वक व्हावी असं स्पष्ट मत भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी व्यक्त केलं आहे.
भारताची 11 वर्ष सुवर्ण काळाची अशा प्रकारची पूर्णपणे टॅगलाईन संपूर्ण हिंदुस्थानात प्रत्येक ठिकाणी राज्य, जिल्हा, देश आणि गाव पातळीपर्यंत 11 वर्षामध्ये मोदी सरकारांच्या माध्यमातून ज्या विविध योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या, त्या योजना आणि त्या योजनेवर झालेलं काम लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आज मालवण तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर जे मोदीप्रेमी होते अशा लोकांचा एक मेळावा या ठिकाणी झाला. इथे उपस्थित जे कार्यकर्ते होते त्यांनी गावागावामध्ये जाऊन 11 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. ऑलरेडी ते पोहोचलेलं आहे, परंतु पत्रकाच्या माध्यमातून म्हणा किंवा विविध योजनाच्या माध्यमातून ते गावागावात पोहोचायला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा सगळ्यात जबाबदारी दिलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात ही कार्यशाळा म्हणून आपण संपन्न झाली आणि यानंतर भविष्यात मग ते नगरपालिकेचे वार्ड असतील, ग्रामपंचायत, पंचायत, जिल्हा परिषद या प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी पोहोचण्याची जबाबदारी प्रमुख कार्यकर्ते दिले ते त्या ठिकाणी करतील. याचबरोबर आपल्याला माहिती असेल, आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, की आगामी ज्या नगरपालिका निवडणुका होतील, जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणुका होतील आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कशा प्रकारे सक्षमपणे उभा आहे आपल्याला माहिती असेल. हे प्रमुख कार्यकर्ते आज या मार्गदर्शन मेळाव्यामध्ये उपस्थित होते. त्याच्यातून मागच्या झालेल्या निवडणुका असतील, लोकसभा असतील, विधानसभा असतील, या ज्या निवडणुका झाल्या त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर कशा प्रकारे जिंकल्या गेल्या त्याची पुन्हा एकदा उजळणी झाली आणि आगामी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि काही ग्रामपंचायत असेल, या निवडणुकापर्यंत आपण ताकदीने आतापासून तयारी करायला पाहिजे. या 2-3 महिन्यामध्ये निवडणुका होतील याचं सुद्धा मार्गदर्शन झालं. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित सांगतो की मालवण तालुका म्हणून मग माझ्यासोबत शहराचे अध्यक्ष आणि सगळे शहरातले प्रतिष्ठित मंडळी आहे, सगळे ग्रामीण भागातले सगळे लोक आहेत, प्रमुख पदाधिकारी, की आगामी निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 100% लढवाव्या अशा प्रकारची कार्यकर्त्यांची आत्ताही मागणी होती आणि इथे उपस्थित सगळ्यांची मागणी आहे. परंतु राजकीय ज्या काही धोरणं असतात ती त्या ठिकाणी ठरवली जातात, आपले वरिष्ठ नेते निर्णय घेतात. मग त्या ठिकाणी या महाराष्ट्र कार्यकारी प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय खासदार कोकणचे नेते माननीय नारायणराव राणे साहेब असतील, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब असतील आणि माननीय आमदार निलेशजी राणे असतील आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, ही वरिष्ठ मंडळी युती संदर्भातला निर्णय घेतील. परंतु कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभा निवडणुका ताकदीने लढविल्या तशा कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांची भावना होती. अर्थात आम्ही जी नाव घेतले त्याच्या व्यतिरिक्त जे खाली जे कार्यकर्त्यांची पण भावना आहे, परंतु युतीचा निर्णय हा घेण्याचे आमचे अधिकार नाही. आमचे जे सगळे वरिष्ठ नेते असतील निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल. परंतु आमची वरिष्ठांजवळ मागणी असेल की युती झालीच तर ती सन्मानपूर्वक व्हायला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक युती झाली तर निश्चितपणे आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यांचे नाणे अशा प्रकारचा सुद्धा स्वर होता. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सातत्याने कार्यरतच असतो. आपल्याला माहिती असेल अनेक ठिकाणी गावागावामध्ये तो काम करत असतो, कुठल्याही प्रकारचा दिखाऊपण नसतो, कुठल्या प्रकारची शो शायनिंग नसते, तो गावागावात काम करतो आणि त्याचं फलित आहे मी म्हणतो लोकसभा विधानसभा. आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची निवडणूक आतापासून त्याची तयारी व्हायला पाहिजे. ह्या माध्यमातून कार्यकर्ते सज्ज झाले आहेत आणि कार्यकर्त्यांना पण तशा प्रकारच्या सूचना केल्या वरिष्ठांकडून की आपण सगळ्यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत आणि नगरपालिका याची पूर्णपणे तयारी करावी आणि त्या दृष्टीने आम्ही आत्तापासून या निवडणुकीसाठी काम करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे सज्ज आहोत.
100% मी तर तालुका अध्यक्ष म्हणून म्हणेन की वा म्हणून सगळी वरिष्ठ बसल्यामुळे आमचं म्हणणं 100% भाजपा व्हायला पाहिजे. आमचे भारतीय जनता पार्टी निश्चित ताकद आहे, परंतु राजकीय निर्णय वरिष्ठ लेवलला घेतले जातात. परंतु मी सांगतो की मी तालुका अध्यक्ष म्हणून नाही, तर ही जी तालुक्यातली सगळी मंडळी किंवा बाबा म्हणतो असं ही आम्ही वरिष्ठ इथे बसलो आम्ही सगळे नाही, तर आपला भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा त्या ठिकाणी ग्राउंडवर काम करत असतो आणि त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर मग लोकसभा असतील, विधानसभा, त्या आम्ही त्यांच्या जोरावर जिंकल्या. मग त्यासाठी या निवडणुका जिंकताना किंवा त्या विजय स्थापित करताना आपल्याला मग चव्हाण साहेब असतील, मोठे राणे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आमचे निलेश राणे साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या निवडणुका जिंकल्या. माझ्या माहितीप्रमाणे निलेश राणे साहेब आमदार आहेत, ते वेगळ्या जरी पक्षामध्ये असले तर ते कार्यकर्त्यांशी आमच्या समन्वय साधून असतात. मला वाटतं भविष्यात ते भारतीय जनता पार्टीचं प्रेम विसरलेलं कुठे दिसत नाही. पण हे जरी असलं तरी त्यांना त्यांचा पक्ष, आमचा पक्ष म्हणून आम्हाला निश्चित वाटतं की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही जे आमचे सगळे कार्यकर्ते, यश आमचं एकाचं नसतं पण पायगुण असतो. मग आमचे जिल्हाध्यक्ष झाले, जिल्हाध्यक्ष पण आमच्या सगळ्या निवडणुका जिंकले, म्हणून ही सगळी मंडळी ही सगळी असताना आपण सगळ्या निवडणुका जिंकल्या. त्याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे, तुम्ही आपला विचारला प्रश्न म्हणून सांगतो की मग नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद पंचायत समिती कुठेही अपयश येणार नाही, कारण हे सगळं करताना कार्यकर्त्यांची साथ आहे. आणि मी असं म्हणेन की तुम्ही म्हणाल म्हणून की परमेश्वराची साथ सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस, आज बघा तुम्ही म्हणजे प्रचंड पाऊस असताना सुद्धा, म्हणजे बाहेर तुम्ही कल्पना असेल, आज कार्यकर्ते कोण मोटरसायकलने कोणी कसं मिळेल त्या वाहनाने येत होता, कुठल्याही प्रकारची वाहन व्यवस्था कार्यकर्त्यांसाठी केली नव्हती. प्रमुख कार्यकर्ते हे कार्यकर्ते होते, आपण लोकांना बोललो नाही, लोकांना आपण ज्या ज्या ठिकाणी पंचायत जिल्हा परिषद जाऊ त्या ठिकाणी होईल. म्हणून मला कार्यकर्त्यांच्या जीवावर की अशा ज्या प्रमुख लोकांची निश्चित खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते जो आदेश देतील तो यशस्वीपणे पार पडू आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळी नगरपालिका चव्हाण साहेबांसारखी असते ताकद, माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेबांसारखे असते व्हिजन, दोन आमचे सक्षम नेते आणि सगळे सगळे ते सक्षम असताना आम्हाला कुठल्याही विजयाची बिलकुल चिंता वाटत नाही. त्याच्यामुळे 100% आगामी जिल्हा परिषद, पंचायत, नगरपालिका आम्ही जिंकू असा आपला विश्वास होतो. तालुका कार्यकारिणी गठीत करण्याचं काम सुरू आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी समजा इथे बसलो आणि कार्यकारिणी नियुक्त करा अशा प्रकारे आपल्याला केलं जात नाही, तर सगळ्यांना विचारात घ्यावं लागतं. मग त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांना पण आपण विचारात घेतो, आमचे नेते आहेत, मग राणेसाहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, जिल्हाध्यक्ष असतील आणि चव्हाण साहेब असतील, अशा म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो छोटा आम्हाला बूथ अध्यक्ष जरी करायचा असेल तर आम्हाला पार्टीच्या वरिष्ठांशी चर्चा करावी लागते आणि म्हणून हे संघटन मजबूत आहे. मग त्या ठिकाणी कोण घेतला म्हणून या सगळ्या लोकांशी चर्चा चालू आहे. अशा सगळ्यांच्या मार्गदर्शनाची नावं येतात तीच आम्ही कार्यकारिणीवर घेणार आणि आम्हाला पण विचारलं जातं की खाली कोण काम करतं, अशा लोकांची कार्यकारिणी आपल्यासमोर लवकरच गठीत केली जाईल आणि तशा प्रकारची प्रक्रिया आता या ठिकाणी चालू आहे.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग पावसामुळे खचला आहे. जरी हा भाग खचला असला तरी पुतळ्याला काही धोका नाही.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नव्या पुतळ्याचं 13 मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन झालं होतं. नवीन पुतळा बांधताना चबुतऱ्यासाठी खोदाई करण्यात आली होती. चबुतरा उभारणीनंतर उर्वरित भागा दगड मातीने भराव टाकून बुजवण्यात आला होता. त्यानंतर वर दगडी चिरे लावण्यात आले होते. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे हा चबुतऱ्याच्या बाहेरील काही भाग खचला आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे.
सावंतवाडी टर्मिनस कुठे आहे, ते खरंच आहे का की हरवलं, असा सवाल कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून करण्यात आला आहे. कोकणचा उत्सव म्हणून ओळखला जाणारा गणेशोत्सव जवळ येतोय. नवीन गाड्या हव्या आहेत, परंतु कोकणात टर्मिनस नसल्यानं हक्काच्या गाड्या नाहीत. तिकिटांचा काळाबाजार, कोटा कमी अशी खंत व्यक्त करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात.
विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 27 जून 2015 रोजी मोठ्या उत्साहात सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा पाया रचण्यासाठी कुदळ मारली होती. पण जवळपास एक दशक उलटलं तरी प्रकल्प अद्याप अपूर्णच आहे. ज्याचा पाया फडणवीस रचत होते ते टर्मिनस अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न आहे. कोणतीही नवीन गाडी नाही, पायाभूत सुविधा नाही, कोकणच्या लोकांना कोणताही फायदा नाही, फक्त वचनच दिली जात असल्याची खंत संघटनेकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता यासाठीचा निधी कुठे गेला, का कोणी याची जबाबदारी घेत नाही? कोकण रेल्वे केवळ सावंतवाडीच्या नव्हे तर कोकण विकासाकडे का दुर्लक्ष करत आहे हे विचारण्याची वेळ आल्याची प्रतिक्रिया संघटनेकडून दिली आहे. कोकणचा उत्सव गणेशोत्सव जवळ येतोय, नवीन गाड्या हव्यात, परंतु कोकणात टर्मिनस नसल्यानं हक्काच्या गाड्या नाहीत, तिकिटांचा काळाबाजार, हक्काच्या गाड्या नाहीत, त्यामुळे तिकीट कोटा कमी, तिकिटे मिळत नाहीत अशी खंत व्यक्त केली आहे.
मला एक सांगा, 11 वर्षाला म्हणजे की प्रकल्प आले मी असं म्हणणार नाही. 11 वर्षात जी प्रगती झाली देशाची, गरीब कल्याणाच्या योजना मी सांगतो तुम्हाला, प्रत्येक गरीबाला योजना मिळाल्या नाही, प्रत्येक गरीबाला घर मिळालं नाही, प्रत्येक गरीबाला धान्य मिळालं नाही, प्रत्येकाला गॅस मिळाला नाही, सगळंच मिळालेलं आहे, सगळं झालंय. आपण काय काय रोजगार आहेत ना. आता एवढ्या लोकांना आपण स्किल डेव्हलपमेंट म्हणून आपण विद्यार्थ्यांना शिकवतोय. आपण इथे मेडिकल हब, देशामध्ये मेडिकल हब कुठेच नाही. आपण आज जवळपास 2000 कोटी रुपयाचं मेडिकल हब या ठिकाणी उभं करतोय. आपण 251 कोटी रुपयाचं स्टेडियम आणलं, त्याचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन उद्या परवा काल परवा होतंच साहेबांच्या हातून, पण 20 तारखेला मला वाटतं अमित भाई असल्यामुळे धरणगावचा कार्यक्रम आटपून ते लगेच निघणार आहेत, बाकी कार्यक्रम रद्द झालेत आहे ना. आपण मी ज्या या योजना सांगितल्या या 100% लोकांसाठी आहेत. काय घर काय फक्त दुसरीकडे कुठे राज्यात भेटलं आपल्याकडे मिळालं नाही का? आहेत त्या सगळ्या योजना. आणि म्हणून गरीब कल्याणाच्या अनेक योजना, गॅस 100% लोकांना मिळाले. आपण बघा गरीब माणूस कसा त्याचा आर्थिक स्तर उंचावेल यासाठी हा प्रयत्न आहे. 1500 रुपये सगळ्या आमच्या भगिनींना, लाखो भगिनींना या ठिकाणी जिल्ह्यातही मिळत आहेत, मिळत आहेत की नाही? शेतकऱ्यांना सगळ्यांना, शेतकऱ्यांना सगळ्यांच्या खिशामध्ये 12,000 रुपये त्या ठिकाणी अकाउंटमध्ये जात आहेत. ही वस्तुस्थिती आहे. हे बघा, सगळ्या गोष्टींवर कर्जमाफी हे उत्तर आहे का? आपण त्यांचा आर्थिक स्तर कसा उंचावेल? आता आपण जवळपास किती जणांना आपण 1-1 लाख रुपये आता आपण विश्वकर्मा योजनेतून, आता तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा, तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा, प्रत्येक घटक की त्याचा बारकाईने विचार करून, अगदी मिस्त्री काम करणार आहे, कारागीर काम करणार आहे, त्यांना सुद्धा सगळं साहित्य आपण देतो, त्यांना आता आपण ट्रेनिंग देतो आहोत.
विश्वकर्मामध्ये 1700 महिला.
पण तुम्ही एखादा विषय धरता आणि 50 गोष्टी झाल्या त्या सगळ्या सोडून द्यायच्या. मला वाटतं ही मानसिकताही आपण त्यातून आपण भारी पडलो पाहिजे. अमृत योजना आहे पाणी पुरवठ्याची, आज लाखो कोटी रुपये खर्च करून आज पूर्ण देशामध्ये प्रत्येकाच्या घरी नळ, पूर्वी पाण्यासाठी किती निवडणूक, आज ती योजना कारवाई झालेली आहे. पण 50 गोष्टी सोडायच्या आणि फक्त एकच गोष्ट का तुम्ही शब्दाला झाली नाही, झाली नाही देऊ आम्ही. मला वाटतं आम्ही आमच्या काळामध्ये पूर्वी पण कर्जमाफी योजना केलेली होती. आमचे मुख्यमंत्री सक्षम आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत. निश्चित थोडा वेळ लागेल, असं नाही आहे की आम्ही काही नाही सांगून दिलं म्हणून, अशातला विषय नाही आहे. पण मला असं वाटतं की इतक्या योजना होत असताना, इतक्या योजना होत आहेत, इतक्या योजना गरीब कल्याण चालल्या आहेत. यापूर्वी आपण एक कार्यकाळ बघितला 2014 पूर्वीचा, काय इन्फ्रास्ट्रक्चर होतं, काय रस्ते होते तुम्ही मला सांगा. आज तुम्ही इंदोरला जा, आज तुम्ही इकडे मुंबईला धुळ्याकडून जा, चाळीसगावकडून जा, तुम्ही पुण्याला जा, तुम्ही इकडे नागपूरला जा, आज काय परिस्थिती आहे इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्ते कसे झालेत, ब्रिज कसे झालेत, हे पण आपण छापा ना, हे पण आपण लिहिलं पाहिजे. फक्त एक कर्जमाफीचं अजून काय 6 महिने झाले का देत नाही, त्याच्यावर हेडलाईन करायची. मला वाटतं ही मानसिकतेतून आपण बाहेर पडलो पाहिजे, मला असं वाटतं. आज मोदीजींनी ज्या देशाला ज्या गतीने पुढे नेत आहेत त्यामध्ये मीडियाचाही मोठा सहभाग आहे. आपण सगळं दाखवतात कशा पद्धतीने मोदीजी दररोज उद्घाटन करतायत, आपण रेल्वे सेवा कशी फास्ट चाललेली आहे, कशा पद्धतीने नवीन ट्रॅक पडतायत, किती गती त्याला आलेली आहे, किती फास्ट ट्रेन आमच्याकडे आहे. म्हणजे आम्ही कधी विचार केला होता का असा? तुम्ही बघितलं असेल वंदे भारत ट्रेन बघितली असेल. आम्ही फॉरेनमध्ये गेलो की फक्त ट्रेन बघायला जायचो की कशी काय दार ऑटोमॅटिक लागतात, कशी काय जमिनी खालून जाते. आता आम्ही मुंबईला गेलो की आम्ही कोस्टल खालून जमिनी खालून समुद्राखालून चाललो आहे.
हे कधी नव्हतं, हे कधी नव्हतं, हे झालं आता. मला वाटतं का रस्त्याची कामं चालू आहे, आजही मी पाहून आलो, रस्त्याची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं सुरू आहेत. अजूनही मी आज परवा सीएम साहेबांना 4 दिवसापूर्वी आम्ही भेटलो, 100 कोटी रुपये पुन्हा ते देत आहेत, तुमची रस्त्याची कामं पूर्ण करून घ्या. ठीक आहे, थोडंफार मागे पुढे झालं, पण आता रस्त्याची कामं चालू नाहीत का? आता आपण या रस्त्यानेच जा. आता पूर्वी काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे, मेन रोड सगळ्या जा, सगळ्या दूर रस्त्याची कामं चालू आहेत की नाही? आणि मला वाटतं या 4 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये राहिलेले सगळे कामं जे मेन रस्त्याची कामं आहेत ती आम्ही पूर्ण करतो. आता आपण मेहरूणला त्या ठिकाणी जवळपास 20 कोटी रुपये मी दिलेत, तिथे आपण चौपाटी उभी करतोय. आपण 250 कोटी रुपये दिले, तिथे आपण स्टेडियम उभं करतोय. या जुन्या स्टेडियमला मीच मंत्री होतो त्यावेळेला 20 कोटी रुपये दिले, त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आहेत या गोष्टी, नाही असं नाही आहे. आता तुम्ही म्हणतात खरं आहे, थोडा उशीर झाला मला रस्ते करायला, पण आता आपण 200 कोटी वाली घेतलेत, आता 100 कोटी रुपये आपण आणलेले आहेत. आता त्याचं काम आता तुम्ही बघा, 4 महिन्यामध्ये तुम्हाला सगळे जळगावचे रस्ते व्यवस्थित झालेले दिसतील.
पुण्यातील मावळमध्ये इंद्रायणी नदीवर कुंडमळ्यात पूल कोसळल्यानं काही पर्यटक बुडाल्याची माहिती मिळत आहे. ही घटना 3:30च्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झाले आहेत. कुंडमळा ओलांडण्यासाठी इंद्रायणी नदीवर हा पूल आहे. मोठ्या संख्येने पर्यटक या परिसरात आले असताना पुलावरून पर्यटकांची ये जा सुरू असताना हा पूल कोसळला आहे. दरम्यान आतापर्यंत या नदीपात्रात अडकलेल्या 38 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात पोलीस प्रशासन, अग्निशमन दल आणि NDRFच्या टीमला यश आलं आहे. 2 जण या दुर्घटनेत ठार झाले असून 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व क्रस्ना डायग्नोसिस लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावरती मोफत CT scan तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं होतं. मागील वर्षभरात 24 तास अत्यावश्यक सेवा देत असताना कंपनीचं राज्यातील 37 कोटी पेमेंट सरकारकडून थकवल्यानं आतापर्यंत सावंतवाडीत 2 वेळा तडकाफडकी सेवा बंद करण्यात आली. यामुळे रुग्णांचे हाल होऊन आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागला आहे. यामुळे फडणवीस सरकारनं संबंधित कंपनीला रुग्णांचे जीव म्हणजे खेळ वाटतो का, असा संतप्त सवाल सामान्यातून विचारला जातोय.
CT scan सारखी सेवा सावंतवाडीत उपलब्ध करून देण्यात आल्यानं माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि सरकारचे आभार मानले होते. मात्र आभार मानताच दुसऱ्या दिवशी ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद करण्यात आली होती. कारण होतं थकीत ठेवलेली रक्कम. या कंपनीचे जवळपास राज्यातील 37 कोटी रुपये थकीत राहिल्यानं सावंतवाडीतही CT scan सेवा बंद करावी लागली होती.
यापूर्वी देखील असाच प्रकार घडला होता. तडकाफडकी सेवा बंद करण्यात आल्यानं रुग्णांसह नातेवाईकांचे प्रचंड हाल झाले. त्यात सिटी स्कॅन सेवा अति गंभीर रुग्णांसाठी असल्यानं सरकारनं संबंधित कंपनीला रुग्णांचे जीव म्हणजे खेळ वाटतो का असा सवाल विचारला जात आहे. कालपासून ही सेवा पुन्हा सुरू केली आहे. याबाबत संबंधित कंपनीचे आदेश तेथील तंत्रज्ञांना आल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली आहे. दरम्यान मागील वर्षभरात सावंतवाडीत 9,000 रुग्णांचं सिटी स्कॅन केल्याचा दावा संबंधित कंपनीकडून केला गेला आहे. याप्रमाणे दिवसागणिक 25 रुग्णांचं सिटी स्कॅन सावंतवाडीत होत आहे. काल सकाळपासून आज सायंकाळपर्यंत ही सेवा बंद असल्यानं किमान 50हून अधिक रुग्ण या सेवेपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे रुग्णांच्या खिशाला देखील आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. अतिगंभीर रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार इथून केला गेला आहे. त्यात आता हे थकलेलं पेमेंट मिळालं की नाही याबाबत निश्चित माहिती दिली गेली नाही. त्यामुळे ही सेवा 24 तास दिली जाणार की पुन्हा सरकारचं नाक दाबण्यासाठी कंपनी रुग्णांच्या जीवाशी खेळ करणार असा सवाल विचारला जातोय.
नुकताच घे भरारी फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीने पोलीस स्टेशन सावंतवाडी इथं पर्यावरण दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला.
घे भरारी फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीने नेहमीच उत्तमोत्तम समाजोपयोगी आणि समाज प्रबोधनात्मक असे कार्यक्रम, विविध उपक्रम आयोजित केले जातात. त्यातून सामाजिक संदेश दिला जातोय. याच उद्देशानं सावंतवाडी पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करून प्रत्येकाने एक झाड जरूर लावावं आणि ते जोपासावं असा संदेश दिला. यावेळी घे भरारी फाउंडेशनच्या फाउंडर मेंबर मोहिनी मडगावकर, अध्यक्षा रेखा कुमठेकर, कार्याध्यक्षा मेघना राऊळ, उपाध्यक्षा संध्या पवार, सेक्रेटरी सलोनी वंजारी, खजिनदार स्वप्नाली कारेकर, ज्योती दुधोडकर, शारदा गुरव, सुष्मिता नाईक, सीमा रेडीज, अरुणा नाईक, शरदिनी बागवे, सरिता फडणीस, गीता लोहार, मेघा भोगटे इत्यादी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पोलीस पुंडलिक सावंत, महिला पोलीस प्राजक्ता कदम, श्रीमती मुळीक आणि पोलीस स्टेशनचे इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. घेभरारीच्या अध्यक्षा रेखा कुमठेकर यांनी सर्व पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांचा आणि पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांचे सहकार्याबद्दल विशेष आभार मानले.
हरमल समुद्रकिनारी रेंट कॅब थार जीपनं चिरडल्यानं हनुमंत कदम राहणार मुंबई हे पादचारी पर्यटक ठार झालेत. या ड्रंक अँड ड्राईव्ह अपघातात पार्क केलेल्या 4 गाड्यांचं नुकसान झालंय. मांद्रे पोलिसांकडून थार चालकाला अटक करण्यात आली आहे. शनिवारी 4 वाजण्याच्या सुमारास रेंट कार थार जीपचा चालक अरविंद सिंग रावत मूळ दिल्ली हा नशेत गाडी चालवत होता. पाहूयात.
तो टायर हाती कडेन चालू आनी हा.
मी सूरज भायदे. आम्ही गोव्यामध्ये म्हणजे रत्नागिरीमध्ये आलो होतो पहिले, नंतर मग तिकडून गोव्यामध्ये यायचं होतं. मग ते चांदेल आहे ना, तिथे थांबलो होतो. तिकडून मग आम्ही बीचवरती फिरण्यासाठी आलो होतो, म्हणजे बसनेच आलो होतो. बीचवरती फिरलो वगैरे, नंतर तिकडून परत रिटर्नला आम्ही घरी जायला निघालो होतो. येताना जसं म्हणजे रस्त्यामध्ये साईडलाच होतो आम्ही उभे, चालत होतो, मागोमाग होते, एका मागोमाग एक उभे होते. तिकडून थार गाडी अशी भरपूर म्हणजे जसं चाकांचा आवाज येतो ना, तसा आवाज आल्यानंतर मी मागे वळून बघितला, तेव्हा त्याने स्पीडला फुल टर्न, यू टर्न कसा म्हणतात, फुल टर्नमध्ये एवढ्या स्पीडने येऊन त्या आमच्या काकांना उडवला आणि तिथून परत त्या गाडीवरती, गाडी म्हणजे एवढा स्पीड होता ना, गाडीचा चाक असं उचलला आणि त्याचा हात त्या गाडीच्या खाली गेला आणि तीच गाडी आमच्या इकडे दिशेने आली आणि पुढे त्या साईडला ठोकली गेली. आणि हे जे गाडीवर चालवतात ड्रिंक करून वगैरे, त्याच्यामध्ये दारूच्या बाटल्या वगैरे होत्या आणि ते तुम्ही सरकारने त्यांच्यावरती काय निर्देश काय करावा त्याच्यावरती, कारण का ते कोणी असं दारू पिऊन गाडी चालवणार आणि लहान मुलं अशी कोण रस्त्यामध्ये फिरत असणार त्यांना उडवणार, याचा सरकारने त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे.
ते नाव सांग.
ज्यांचा ऍक्सिडेंट झाला ना ते आमच्या सोबतच होते. आम्ही सहज फिरण्यासाठी आलो. त्यांचा म्हणजे वय होता, जे आम्ही ज्या टायमाला जात होतो ना त्या टायमाला ती गाडी येऊन त्यांना धडकली. नंतर आम्ही धडकायच्या आधी त्यांना आम्ही मागे बघितलं, गाडीचा आवाज जोरात आला होता, पाहिलं तर एक म्हणजे व्यक्ती असं गाडी उडवते, व्यक्ती पडतोय. आम्हाला माहिती पण नाही की आमचे काका आहेत सोबत समोर. नंतर मग आम्ही पुढे जाऊन बघितलं, तेव्हा बघितलं की ते आमचे काका आहेत, म्हणजे आम्ही सोबतच काम करतोय, फिरण्यासाठी आलो होतो गोव्यात.
हरमलान मेन पार्किंगान पळय एक्सिडंट जाल्लो आसा, हो भयंकर सामको हेचो कितें म्हणटात ते आमी कोणाची दया माया करिना पळय तो हलो जाला. कित्याक आयज जे ट्युरिस्ट गोंयान येतात, पियेतात, गांजा चरस पासून ओडटात आनी गाडी कशी चलयतात ती तांकांच खबर ना. आयज ह्या पार्किंगान एका दिल्लीच्या रेंट जीप घेतलेली, तेणे ऑन the spot पार्किंगानसून भायर काडटना एका मनशाक जितोच मारलो गाडयेन. आनी वयल्यान एक आमची पार्किंग केल्ली गाडी तेका पासून ठोकर दिलो आनी एक स्कुटर.
तेका पासून मारून आनी तो मारून पोंवतालो, तो लोकांनी ताका धरलो. पूण आयज हे आनी तो सांगता आपूण दिल्लीचो. हे आयज दिल्लीकाराचें नांव सांगून सांगून जे पळय हे हांगा ट्युरिस्ट येवन मस्ती करतात, हे सरकारान हेचेर नोट करचो आनी हेंचेर ते जे कोण ट्युरिस्ट येतात पळय हांगा ते तेंचेर निगराणी दवरून तांकां जेन्ना बिचाचेर भोंवतात आनी सोरो पियेतात, बाटल्यो तेंच्यो गाडयांनी आहात. आतां ह्यो एक्सिडंट जाला तेचे गाडयेन बाटल्यो आहात
आनी ते सुद्दां काडले.
हा, ते बाटल्यो पिवन हे इतली मस्ती करतात आनी तो मनीस चलता, तो मनीस मोको खातालो आनी सायडीक तो मोको खाताले मनशाक गाडी मारता आनी उडयता आनी तो मनीस मरता. हे कितें? आनी वयल्यान म्हणटात आपूण दिल्लीकार, आपूण दिल्लीक सून येयल्या. हे कितें? हे सरकारान हेचे दिल्ली ते दिल्ली दिल्ली करून पळय गोंयान येवन हे एक्सिडंट करतात आनी हे सोरो पिवन ड्रग्स पिवन मस्ती करतात. हेचेवर सरकारान कितें?
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पुण्यात पूल कोसळला, दोघांचा मृत्यू, 6 गंभीर. राजकोट इथं महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग खचला. आणि नशेने केला घात, महाराष्ट्रातील पर्यटकाचा गोव्यात मृत्यू. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.